शोषित व पीडित लोकांना धान्याचे किट वाटप. सावली फाउंडेशनतर्फे 16 मार्च रोजी कल्याणमधील काही शोषित पीडित गरीब वस्तीत जाऊन फुल ना फुलाची पाकळी या युक्तीप्रमाणे 25 जणांना धान्य वाटप करण्यात आलं. समाजाने किंवा परिवाराने ज्यांना दूर लोटलं आहे त्यांच्यासाठी सावली फाउंडेशनने एक पाऊल उचललं असून याकरिता लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. किशोर खरात यांनी सगळ्या दानशूर व्यक्तींचा मनापासून आभार मानलंय. आजचा कार्यक्रम खूप भावनिक झाला. अध्यक्ष जयवंत यांच्या संकल्पनेतून तसेच प्रोग्राम होत राहतील. या समयी किशोर खरात, नितीन गोक्षे, दीपक जाधव, शंकर नवघने, धनंजय कुमुदकर, प्रशांत चव्हाण, विकी भोईर, गणेश भिसे, जित्तू गुरव, रमाकांत चव्हाण, प्रवीण जगताप, नारायण चव्हाण, रवींद्र रत्नपारखी आणि कदम साहेब उपस्थित होते. महादेव पाटील, विभागीय प्रतिनिधी, मुंबई उपनगर व नवी मुंबई, VBP news.
नमस्कार सर्वांना. आज आपण सावली फाउंडेशनचा एक प्रोग्राम आयोजित केला आहे. तर आपण असे बरेचसे प्रोग्राम केले, काही श्रीमंत लोकांसाठी केले, काही मिडल क्लाससाठी केले, शाळेतल्या मुलांसाठी केले, आंधळ्या लोकांसाठी केले, आपण तृतीयपंथीयांसाठी पण एक प्रोग्राम आपला आहे. पण आज आपण एक अशा ठिकाणी आलो आहे की ना कुठला गाजावाजाने काही, तर आपल्या समाजामध्ये असे सुद्धा गरीब लोक आहेत की त्यांना एक वेळचं जेवणसुद्धा हे भेटत नाही. एक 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 नॅचरल म्हणून जसं आपला माणूस जन्माला येतो तर अन्न, वस्त्र, निवारा या तीन वस्तू ह्या आपल्याला निसर्गाने दिल्याच पाहिजेत. परंतु परिस्थितीमुळे आज आपण ज्या कल्याणमध्ये काही असे घरं आहेत की त्या घरामध्ये खायला सुद्धा अन्न नाही, म्हणजे त्यांचे मुलं बाळ असतील त्यांना अपंगत्व आलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे आता जे संकट आलेलं आहे म्हणजे खायला प्यायला सुद्धा नाही. तर सावली फाउंडेशनने असा प्रोग्राम आयोजित केला होता की आपल्याला काही दानशूर व्यक्ती मिळाले होते, त्यांनी आपल्याला ह्या लोकांसाठी तुम्ही काहीतरी करा, आमच्याकडून तुम्हाला आम्ही हे पैसे स्वरूपात तुम्हाला देतो, पण तुम्ही त्यांना ते वस्तू रूपात द्या. तर आपण त्यांनी दिलेल्या त्यांचे सुद्धा आभार. आणि आपण गरीब वस्तीमध्ये काही हे एक घर आहे ते आपण देत आहोत, त्यांना एक आठवडाभर जाईल, 15 दिवस जाईल असं आपण एक किट देत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे गरजेच्या वस्तू आहेत. तर माझं एक म्हणणं आहे तुम्हाला की आम्ही जे प्रोग्राम करतो ते म्हणजे आमच्या सर्वांचा इन्कम सोर्स चालू आहे, पण एक आवड म्हणून आपण समाजाचं देणं लागतो, त्यासाठी मी तुम्हाला सुद्धा एक आवर्जून की एक थोडंसं दान तुम्ही ह्या गरीब लोकांसाठी द्यावं, कारण आपण आपल्याला देवाने सर्व काही दिलेलं आहे. आपण दोन वेळचं जेवण करतो, पण आपल्याला थोडा घास जर यांच्यासाठी दिला तर ते खूप एक मोलाचं भाग्य ठरेल आणि आपलं एक पुण्याचं काम हे तुमच्या हातून होईल. बस एवढंच.